नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील जेलरोड कॅनल रोड साईनाथ नगर परिसरात अज्ञातांनी धारदार हत्यारानं कारची तोडफोड करून मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याची घटना घडली. जेलरोड साईनाथ नगर परिसरात या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. याबाबत अधिक माहिती अशी की जेलरोड साईनाथ नगर येथील ढिकणे नगर चौकात इर्टिगा कार क्रमांक एम एच चार जी ई शहाण्णव एक्कावन्न ही गाडी रोडच्या कडेला पार्क करून सिद्धार्थ जगताप हे मित्र साहिल खरात तसंच मंगेश उत्पुरे यांच्यासोबत गप्पा मारत असताना जेलरोड पाण्याच्या टाकीकडून तीन ते चार मोटरसायकलवर ट्रिपल सीट बसलेले नऊ ते दहा जण हे जगताप यांच्या जवळ येऊन काही एक कारण नसताना तुम्ही इथं का उभे आहात, रस्ता तुमच्या बापाचा आहे का, असं बोलून शिवीगाळ मारहाण करून फायटरनं उजव्या डोळ्याच्या वरती व डोक्याला मारून दुखापत केली. तसंच कोयत्यानं इर्टिगा कारच्या काचा फोडून मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याची फिर्याद सिद्धार्थ प्रकाश जगताप, बंगला नंबर बहात्तर, ढिकलेनगर, साईनाथ नगर, जेल रोड यांनी दिली आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यात तोडफोड प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करीत आहेत. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक रोड.